नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून सिनेसृष्टीतील अनेक दिग्गजांचे एक्झिट झाली आहे. त्यांचे जाणे हे अतिशय वेदनादायी आहे. अशातच पुन्हा एका टीव्ही अभिनेत्रीने या जगाचा कायमचा निरोप घेतल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, Ayushmann Khurrana starrer Dream Girl या चित्रपटात सहाय्यक अभिनेत्री म्हणून काम करणारी अभिनेत्री rinku singh nikumbhचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ती आजारी होती, परंतु जेव्हा तिचा ताप कमी झाला नाही आणि तिची प्रकृती ढासळू लागली तेव्हा तिला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती खालावल्यामुळे तिला I C U वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान रिंकूने अखेरचा श्वास घेतला. रिंकूने ड्रीम गर्ल, हॅलो चार्ली या चित्रपटांसह चिडियाघर आणि मेरी हानिकारक बीवी या टीव्ही मालिकेतही काम केले होते. तिच्या अशा जाण्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रिंकू सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.